त्यांना सांगतोय ना, तुम्ही परत भेटा मला. तुम्ही आता अग्रीमेंट बसता येत नाही, पण कॅबिनेटमध्ये तो चर्चा झालेली आहे त्याची निश्चित त्याचा आणखी रिव्हिजन.
सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने बार्टी पुणे यांच्या वतीने देहू ते पंढरपूर ही संविधान दिंडी आयोजित केली होती. त्या संविधान दिंडी आज पंढरपूरमध्ये पोहोचली असून या संविधान दिंडीसाठी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांनी या सदिच्छा भेट दिली आणि ही दिंडी कायमस्वरूपी
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद, जय संविधान.
आषाढी वारीनिमित्त हा जो पांडुरंगाच्या दरबारमध्ये सोहळा भरतो, त्या सोहळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आणि भारत देशाला दिलेली ही घटना, संविधान, याची पण दिंडी निघते. जशी पायदिंडी वारकऱ्यांची निघते तशी पण याची दिंडी निघते. आणि हे बार्टीच्या मार्फत सामाजिक न्यायमंत्री आपले मुख्यमंत्री त्यांच्या डिपार्टमेंटमार्फत ही दिंडी निघते आणि प्रत्येक वर्षी दिंडी निघते. मी प्रत्येक वर्षी ह्या दिंडीला अटेंड करतो आणि निश्चितच ह्या सोहळ्यामध्ये ही दिंडी अटेंड करते. पण आपला देश ह्या घटनेच्या माध्यमातून चालतो. जगाच्या पाठी मोठा देश असला आणि जरी लोकसंख्येने मोठा असला तरी ह्या घटनेमध्ये पुरा बांधलेला आहे तो आणि बांधलेल्या त्या नियमामध्ये हा देश चालतो. ह्या दृष्टिकोनातून हे संविधान सगळ्यांना समजावं ह्यासाठी दिंडी उपलब्ध करतो आपण. त्या दृष्टिकोनातून माझी ही घरामध्ये माझी महिन्याची वारी आहे. मी प्रत्येक महिन्याला आमच्या घरचे लोक इथं पंढरपूरला येतात. कार्तिक आषाढीला मी येतो इथं आणि आज सोहळ्यानिमित्त मलाही योग इथं यायला मिळाला. निश्चितच मी मगाशी सांगितलं की पांडुरंगाच्या कृपेनं श्वास चालू आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या कृपेनं मी इथं उभा आहे. आज आमदार झालो आहे, मंत्री झालो आहे, पालकमंत्री झालो आहे, आमचे सदस्य होत आहेत, नगरसेवक होत आहेत, सगळे होत आहेत. हे त्यांच्या लिहिलेल्या घटना. हां, PhDच्या फेलोशिपचा एक विषय कॅबिनेटमध्ये घेतला, तोही विषय मांडायला हरकत नाही. पण ज्या लोकांना पुढं जायचं आहे, मगाशी झालं की 200 लोक आपण सिलेक्ट करतो होतो, त्यामध्ये बरेच लोक 3500 लोकांनी काहीतरी अर्ज भरले, त्या त्यावेळी झालं, सगळं झालं.
ते त्यात आम्ही सगळ्यांनाच कॉमन केलं, बार्टी सारटी बिर्टी सगळे आम्ही सगळे कॉमन केले आम्ही, आणि त्या पद्धतीने निर्णय होईल. चालू हो.
फोन खाली घ्या म्हणावं त्यांना.
आता आपलं आपलं त्यांचं होतं ते दिलं, आपलं पण होतं ते दिलं.
त्यांना फोन खाली घ्या म्हणावं सरांना.
देतील ना, सांगतोय ना, तुम्ही परत भेटा मला तुम्ही. आता अग्रीमेंट करत बसता येईल तिथे. पण कॅबिनेटमध्ये तो चर्चा झालेली आहे त्याची, निश्चित त्याचं आणखी रिव्हिजन होईल त्याचं काय व्हायचं. आणि त्या पद्धतीनं बार्टी सारटी हे सगळे एका लेवलला घ्यायचं आपल्याला. ज्या मुलांनी आपण 200 मुलं घेतो तो पण अर्ज भरपूर आले मागं आणि ते अर्ज तसेच पेंडिंग पडले, तर त्या लोकांनाही आपण मान्यता द्यायचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने ते करतील. आम्ही त्याचा पाठपुरावा करू. एवढंच मी सांगतो सगळ्यांना. माझा जय भीम.
दिंडी, स्वच्छता दिंडी आणि ह्या योजना राबवल्या. तर आपण पण बार्टीमार्फत संविधान दिंडी चा हा कार्यक्रम आयोजित करत आहे 3 वर्षापासून. तर आपण त्या माध्यमातून लोकांपर्यंत कुठला संदेश पाठवतो?
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने सालाबारप्रमाणे जशी संविधान दिंडी आयोजित करत असतो, त्याचाच एक हे म्हणून याही वर्षी माननीय महासंचालक सर सुनीलजी वारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी संविधान दिंडीचे आम्ही नियोजन केलेलं आहे. सामाजिक न्याय विशेषसहाय्य विभाग यांची जी स्वायत्त संस्था बार्टी आहे, या बार्टीच्या वतीने हे जे काही आपले ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे जे संत आहेत, या संतांचे विचार जसे की एकात्मता, बंधुता, हे जे काही संविधानामध्ये जे मूल्य आहेत याबाबतचे जे त्यांनी संदेश दिलेले आहे त्याचाच एक विचारधारा आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा या हेतूने ही जी दिंडी आहे ती आम्ही नियोजन केली जाते प्रत्येक वर्षी. या दिंडीच्या नियोजनामध्ये, या दिंडीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही संविधान दिंडी जी आहे ती देहू ते पंढरपूरपर्यंत आणि ह्या ज्या प्रवासामध्ये ह्या दिंडीच्या माध्यमातून आपण विविध सामाजिक न्याय, बंधुता याचा विचार करणारी विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच बार्टीमार्फत संविधान प्रस्ताविका वाटप करतो.